जालंधर नावाचा एक राक्षस आहे. त्या जालंधराची पत्नी वृंदा आहे, ते अत्यंत पतिव्रता आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. एक ब्राह्मण कुटुंब होतं, रोज यज्ञ उपवीत पूजा करायचं. बिचारा ब्राह्मण रोज लोकांच्या घरी जाऊन पूजा करायचा, श्लोक म्हणायचा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रोज पूजा करायचं. ब्राह्मणी जी होती, पत्नी जी होती ब्राह्मणाची, माझ्याकडे बघा, अतिशय पतिव्रता, गोड पतिव्रता. नवऱ्याला आल्याशिवाय कधी जेवण करत नव्हते हो. एक वाक्य सांगू, माणसाच्या जीवनात हजारो नाते आहेत, पण हजारो नाते काही कामाचे नाही, पत्नीचंच नातं कामाचं. म्हणून तुम्ही सगळे अभंग वाचा संतांचे. देवाशी जोडताना आईचं नातं जोडलं नाही, भावाचं नातं जोडलं नाही, संतांनी जे नातं जोडलंय ना, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. पतिव्रता पत्नीचंच नातं जोडलंय बघा. त्याचं कारण लाख नाते आहेत जगात, ते नाते तुमचा विश्वासघात करू शकतात, त्याची जागा कोणीतरी घेऊ शकतं, पण पतिव्रता पत्नी असेल ना, तिची जागा कोणी घेऊ शकत. सगळ्या गवळणी देवाला म्हणायच्या बघा, आम्ही तुझ्या पत्नी आहेत. विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा. नातं जोडलेलं होतं ना. घररिगी झाले पट्टराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो.
बोलो
एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी.
एक तरस दीवानी.
राधा ने मधुबन में ढूंढा, मीरा ने मन में पाया. राधा जिसे खो बैठी वो गोविंद, मीरा हाथ मिलाया. एक मुरली एक पायल, दोनों हरी प्रेम से घायल, अंतर क्या दोनों की वृत्ती में बोलो, एक हार न माने एक जीत न माने, एक प्रेम दीवानी एक तरस दीवान. नातं जोडलं पाहिजे आणि पत्नीचंच जोडलं पाहिजे. एक आपल्या आष्टीचा बाळू नावाचा पोरगा होता, डॉक्टर, वस्तीवरती राहत होता, तिकडं खाली जरा लांब. कोणता रोड ते आपला आपा आपण येतो तो कोणता रोड? ब्रह्मगाव. हा, त्या ब्रह्मगाव रोडला त्याचं घर होतं. एखादा असला तर त्यांना लावून घेऊ नका बरं, उदाहरणातलं. आई वारली, आई वारली तर रडायला लागला, देवा आई गेली माझी, प्रेमाचा सागर आटला, कोण मला आता गोड बोलणार, कोण माझ्या डोक्यावर हात फिरवणार, कोण मला प्रेमाचा सागर, कोण मला जवळ करणार. सारखं रडायचं हो, सारखं आई गेली, आई गेली, आई गेली. परिणाम असं झालं, बरेच रडल्यामुळे गावातल्या ज्या त्याच्या आईच्या वयाच्या म्हाताऱ्या होत्या ना, त्यांना माहिती झालं, बाई ते वस्तीवर बाळ्या राहत नाही का आपलं, या मग या बळे बाबा बसा. भारी गायक आहे बरं का हा अशोक महाराज, जुना गायक आहे आमचा, आष्टी तालुक्याचं वैभव आहे. वारकरी चाली जर म्हणायला लागल्या तर कीर्तनात तर फार सुंदर म्हणतात. या पुढे येत आहे, या सगळ्या आलेल्या बहिणी पुढे येत चला, अशा आले की पुढे या, आले की पुढे या. ऐका ऐका, लगेच तिकडं नका बघू माझ्याकडं. बाळ्या बाळ्या, आई वारली ना त्याची, रडायला लागला, देवा आई गेली, आई गेली, प्रेमाचा सागर आटला, कोण मला आता जवळ करणार, कोण मला प्रेमाचा घास भरवणार, कोण मला आता जवळ करणार, माझ्याकडे बघा लक्ष द्या, कोण मला आता बोलणार, कोण मला आई म्हणणार. सारखं रडायचं. आई गेल्यावर दुःख असतं ना. पवार सर सारखं रडायचं, तांदळे महाराज सारखं आई गेली, आई गेली, आई गेली. डॉक्टर दुःख झालं. गावातल्या त्याच्या आईच्या ज्या वयाच्या म्हाताऱ्या होत्या त्यांनी काय केलं, एक रिक्षा भाड्यानं लावला. आपे रिक्षा आहे ना इथं, आपे रिक्षा, रिक्षामध्ये बसल्या. आपे रिक्षा घेऊनच गेले बाळूच्या घरी. वेळ कमी आपल्याला, बाळूच्या घरी पोहोचल्या. बाळूची दरवाजाची कडी वाजवली, बाळूनं कडी उघडली, सगळ्या म्हाताऱ्या बसल्या. समजून सांगायला सुरुवात केली, बाळ्या असं रडत असतात का रे म्हटले, तुझ्या आईनं आम्ही बरोबरच या गावात नांदायला, तुझ्या आम्ही बरोबरच ते माऊली नगरला अक्रूर महाराजांच्या साखरे महाराजांच्या कथेला, बरोबरच आम्ही त्या वडात झाडाला आता वटपौर्णिमेला दोर बांधायला, तुझ्या आईनं आम्ही बरोबरच नागपंचमीचे गाणे म्हणायला, तुझ्या आईनं आम्ही बरोबरच ते कथा ऐकायला कीर्तन ऐकायला जायचो. गेली बाबा तुझ्या पहिल्या गाडीनं तुझी आई, नाराज होऊ नको, असं काय रडतो राजा, जेवत नाही जणू तू, पाच सहा दिवस झाले जेवला नाही. एक काम कर बाळ्या, आई गेली ना तुझी, आजपासून आम्हाला आई समज, आम्ही तुझ्या आईसारख्या नाही, कर जेवण.
बाळ्यानं दोन चार भाकरी दुधात चुरूनच हाणल्या. उपोषणच सुटलं त्याचं, मोकळाच झाला. काय झालं म्हटलं, आई गेली म्हणून. गावातल्या म्हाताऱ्या माझ्या आई आहे. आनंद भरून निघाला, दुःख भरून निघालं, दुःख निघून गेलं. आईची जागा म्हाताऱ्याने भरून काढली. सात आठ महिने पुन्हा आनंदात गेले. पण आठ महिन्यानं बाळ्याच्या जीवनावर संकट काही थांबलं नाही शरद दादा. त्याच्या जीवनावर दुसरं संकट आलं, त्याची बहीण वारली. पुन्हा रडायला लागला, देवा आई गेली होती जाऊ द्यायची, बहीण गेली, कोण मला आता राखी बांधणार, कोण मला गंध लावणार, कोण माझी आरती करणार, किती वाईट केलं रे देवा. आई गेली होती जाऊ द्यायची, बहीण गेली. पुन्हा रडायला लागला. पुन्हा पाच सात दिवस जेवला नाही. पुन्हा त्याच्या बहिणीच्या वर्गातल्या त्या सकू ठकू मकू या पोरी होत्या, त्यांना माहिती झालं बाई वस्तीवर बाळ्या राहतून त्याची बहीण वारली आणि आपल्याच वर्गात होती, संगच खो खो, संगच कबड्डी, संगच टोब्या, संगच कॉफ्या, कॉफ्या अभ्यास असं संगच आम्ही पहिल्या गाडीनं गेली बळी म्हणतात, फार दुःख झालं म्हणतात, त्याला रडतोय. त्या पोरीनं तोच आपल्या रिक्षा लावला, त्याच रिक्षामध्ये बसल्या, आपल्या वेळ कमी असल्यामुळे तिथं पोहोचल्या. पुन्हा रडायला लागल्या. पुन्हा समजून सांगितलं बाळ्याला, बाळ्यानं दरवाजाकडे उघडली, बसायला चट टाकली. बाळ्या असं रडत नसतात, तुझी बहीण गेली बाळा, खूप चांगलं नाही झालं, दुःख झालं तुला, बहीण नाही राहिली, आजपासून आम्हाला बहीण समज, आम्ही तुझ्या बहिणीसारख्या नाहीत का, हं, आम्ही तुला राखी बांधू, इकडचा हात भरू, इकडचा हात भरू, आम्ही करदुड्याचा सोल करू तुला, एवढ्या बहिणी आम्ही तुझ्या काळजी काय करतो, आम्ही बहीण नाही का तुझी, कर जवान. बाळ्यानं पुन्हा दोन चार चपात्या दुधात चुरूनच आणले. उपोषण सुटलं, मोकळा झाला. काय झालं म्हटलं, बहीण गेली म्हणून. गावातल्या पोरी माझ्या बहिणी आहे. आईची जागा म्हाताऱ्यांनी भरून काढली, बहिणीची जागा पोरीनी भरून काढली. दोन वर्ष आनंदात गेले आणि दोन वर्षानं बाळ्याच्या जीवनावर तिसरं संकट आलं, बाळ्याची बायकोच वारली. वाह क्या बात है, वाह. या असा माल लागतोय लोकाला महाराज. चांगलं कोण ऐकत आहे तांदळे महाराज, असला भंगार दोन म्हणून खिशात दोन प्रकारचे माल लागते, इकून एक इकून एक भंगार आणि इकून चांगला, एकूण असा दोन माल लागतो, इकडचा भंगार आणि चांगला मिक्स केला तर बरं आहे, नाही तर चांगल्या मालाला पत्रकार साहेब गिरायक. आता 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 तुम्हाला सगळ्याला कळलं की नाही आता कुणाची ताकद आहे म्हणायची, जाऊ द्या गेली. आ आता रिक्षा जाणार नाही, आता माऊली नगर नाही, जगातून कोणत्याच भागातून रिक्षा येऊ शकत नाही, जाऊ द्या गेली मी आई. आ आईची जागा ओंकार महाराज म्हातारीनी भरून काढली, बहिणीची जागा पोरीनी भरून काढली, बायको गेली नातं संपलं. तसंच आहे महाराज, एकदा तुमची पत्नी गेली नातं संपून जातं. जगातलं परमोच्च नातं आहे पती पत्नीचं, लक्षात ठेवा. हो, ब्राह्मण जेवला नाही की ब्राह्मणी जेवत नसायची, पतिव्रता होती. एक दिवस असं झालं, दुपारच्या वेळेला ब्राह्मण देवाला पूजेला उशीर झाला.
आणि बारा वाजले, भूक लागली तरी खूप वाट पाहत होती, पतिव्रता होती. दोन मिनिटं ऐका, पतिव्रता होती. आपल्याला देवाच्या जन्माच्या कारणाकडे जायचंय, जन्म करायचा आपल्याला, नाचायचं आहे आपल्याला, फुगड्या खेळायच्यात आपल्याला, आपल्याकडे रामचंद्राचा जन्म होणार आहे. एवढी सुंदर तिसऱ्या दिवसाची कथा आहे, रंग भरत चाललाय कथेला. आज माणसं पण भरपूर आली, नुसती सती नाही आली, आज सत्या पण आलाय, सत्या पण आलाय. आज मी म्हटलं होतं काल, नुसती सती नाही पाहिजे आम्हाला, सत्या पण पाहिजे, मम्मी नाही पाहिजे, पप्पा सुद्धा पाहिजे. असे माणसं पाहिजेत ना कथेला. वा, आज फार मंडप भरलाय, आज मलाही आनंद झालाय. वा वा तांदळे महाराज धन्यवाद. आज तांदळे महाराज झाले, मी काल सांगितलं होतं फोन लावा, आता लोक आले पाहिजे म्हटलं, मंडप भरला पाहिजे. वा, सगळ्यांना धन्यवाद. असं या बरं दोन चार दिवस खा खूप गोड आहे महाराज. तुमच्या घरातली कथा आहे, तुमच्या घरातली आहे, तुमच्या घरात येऊन मी सांगतोय, तुमच्या चुलीजवळ येऊन मी सांगतोय, तुमच्या बहिणीजवळ आईजवळ येऊन सांगतोय, तुमच्या दारात येऊन सांग, इतकी गोड कथा आहे. संपू नये असं वाटतंय, कधी पाच वाजतेत कळत नाही, कधी कथा संपून जाते कळत नाही, एवढी गोड कथा आहे ना. मग ऐका ऐका ऐका. हो, ती पतिव्रता पत्नी दुपारी दोन वाजले तरी जेवली नाही. खूप भूक लागली होती, पण मालक आले नाही, अजून माझा पती आला नाही. शेवटी मालक येत नाही असं पाहून तिने यज्ञ मांडला. यज्ञामध्ये आहुती सोडायला सुरुवात केली. हुशार होती, विद्वान होती. ब्राह्मणाचं जे कर्म होतं ते स्वतः बायकोनं पूर्ण केलं. माझ्याकडे लक्ष द्या. आणि पूर्ण काम झाल्यावर, पूर्ण विधी झाल्यावर जेवणाचं ताट नैवेद्य दाखवला आणि आता मालक आले, पती आला. पतिव्रता सांगतोय बरं ऐका, जसे मालक आले तसे तिनं मालकांना ताट वाढलं. तर मालक म्हटले, अगं माझी तब्येत जरा बरी नाही, मला थोडंसं बरं वाटत नाही, तू जेवून घे. नाही मालक, तुम्ही काही खाल्लं नाही, मी सुद्धा काही खाऊ शकत नाही, तुम्हाला आराम करायचा आहे. आपल्या मांडीवर मालकाचं मस्तक घेतलं, माझ्याकडे बघा, चित्र डोळ्यासमोर आणा. मांडीवर मस्तक घेतलं मालकाचं, नवऱ्याचं, पतीचं. नवऱ्याचं डोकं दाबता दाबता मालकाला झोप लागली. आणि तेवढ्यामध्ये झोक्यामध्ये तिचं बाळ जी झोपी घातलं होतं ते अचानक जागे झालं. पतिव्रता ऐका बरं, पतिव्रता कशी सत्ता असते पतिव्रतेची, एवढी कथा ऐका. झोक्यातून ते बाळ अचानक खाली आलं. रांगत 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 जिथं यज्ञकुंड केला होता त्या यज्ञकुंडाच्या जवळ ते बाळ पोहोचलं. अचानक आईचे डोळे समोर गेले, पाहिलं तर माझं बाळ आहे. अजून जर दोन चार पावलं चाललं तर यज्ञकुंडात पडेल. यज्ञकुंडाचा अग्नी तेवत आहे, मी आताच यज्ञ केलाय, त्याच्यातून ज्वाळा निघतात, माझं बाळ जर त्याच्यामध्ये पडलं तर माझं बाळ जळून जाईल, माझ्या बाळाचं शरीर खाक होऊन जाईल.
पण मी जर त्या बाळाला उचलायला गेले तर माझी मांडी, माझ्या मांडीवर माझ्या मालकाचं मस्तक आहे. मी जर हलायला गेले, जाग करायला गेले, उठायला गेले तर माझ्या मालकाची झोप मोडेल, माझं पातिव्रत्य नष्ट होईल, माझा धर्म बुडेल. ऐका, पतिव्रता कशाला म्हणतात. बाळ आता पुढे पुढे सरकत होतं, डोळ्यातून आसरूच्या धारा लागल्या होत्या, पण पतिव्रता पत्नी हलली नाही. तिनं पतिव्रता धर्मालाच मान्यता दिली. उठली नाही, उठली नाही, मालकाचं शिर हलेल, माझ्या मालकाची झोप मोडेल, म्हणून तिनं बाळाचा विचार केला नाही. बाळाचा विचार तिनं आता सोडून दिला. बाळ रांगत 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 त्या यज्ञकुंडामध्ये जाऊन पडलं. जागावर भस्म होईल असं तुम्हाला वाटलं ना? जळून गेलं असं तुम्हाला वाटलं ना? असं काही झालं नाही. त्या अग्निदेवाला प्रश्न पडला, मी जर या बाईच्या बाळाला जाळलं आणि या पतीची झोप झाल्यावर या बाईनं जर मला श्राप दिला, अग्नी माझ्या बाळाला जाळतोस, भस्म होशील, तैचा श्राप मला लागल्याशिवाय राहणार नाही. अग्निदेव प्रगट झाले आणि सुखरूप जसं राखेमध्ये लेकरू खेळावं तसं तिचं बाळ बाहेर आलं. बाळ बाहेर आलं हे शिकू नका, अगोदर तिने पातिव्रत्य सांभाळलं हे शिका. त्याला तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ताशी ती वृंदा होती. आणि त्या वृंदाचं वृंदाचं पातिव्रत्य खूप महान असल्यामुळं जालंधराबरोबर कोणत्याही देवानं युद्ध केलं तरी जालंधर मरत नव्हता. भगवान शंकरानं खूप मोठं यज्ञ केलं, युद्ध केलं तरी तो जालंधर मरत नाही. इंद्रदेवानं बाण मारले तरी तो जालंधर मरत नाही. असे खूप खूप प्रयत्न केले तरी जालंधराला काहीच होत नाही. मग भगवान विष्णूकडे सगळेजण जातात. पार्वती, भगवान विष्णू मार्ग सांगतात, मार्ग असा आहे, पतिव्रता आहे ती वृंदा, त्यामुळं त्या जालंधराला काही होत नाही, जालंधर त्यामुळं बाणानं मरत नाही. आता काय केलं पाहिजे? शत्रू जिंकायचा असेल तर कपट करावं लागतं. शत्रू जिंक समाज जिंकायचा, बोलणं गोड लागतं. हो, मैत्री टिकवायची, बोलणं खरं सत्य लागतं, मैत्रीमध्ये सत्य लागतं. ऐका, हो, तुम्हाला मैत्री टिकवायची सत्य लागतं, समाज जिंकायचा बोलणं लागतं, शत्रू जिंकायचा कपट लागतं. कपटेन शत्रू, अशोक महाराज जिंकायचा शत्रू मग तुम्हाला कपट वापरावं लागतं. भगवंतानं कपट केलं आणि वृंदाला जालंधर राजाचं स्वतः रूप धारण केलं आणि कपट करून वृंदाच्या शेजारी एकांतामध्ये बसले. तिचं पातिव्रत्य भ्रष्ट झाल्यामुळं इकडून देवाधिकांनी बाण सोडले. भगवान शंकर, भगवान ब्रह्मदेव, इंद्रदेवाचे बाण जालंधर राजाला लागले. जालंधराचा मृत्यू झाला. बघ पार्वती, हो, धावतच आले सगळे प्रधान, वृंदा माता वृंदा माता, जालंधर राजे निवर्तले गेले.
हा माझा नवरा गेला, मग हा कोण आहे? भगवान विष्णू खऱ्या रूपामध्ये प्रगट झाले आणि वृंदेला राग आला आणि पातिव्रत्यातल्या पातिव्रत्या त्या पतिव्रता स्त्रीनं भगवान विष्णूला श्राप दिला, हे देवा, माझा आणि माझ्या पतीचा वियोग घडून आणतोस, पुढच्या जन्मात तुझ्या पतीचा आणि तुझा सुद्धा वियोग घडेल. हा श्राप भगवंतानं घेतला. हे दुसरं कारण तुळशीदासजी सांगतात. आणखीन एक कारण आहे, आणखीन एक कारण आहे, आणखीन एक तुळशीदासजी त्याचं वर्णन करतात.